विचारू.
एकनाथ शिंदेंनी 2.5 वर्षांपूर्वी बंडखोरी करून गुवाहाटीला गेले होते आणि त्याच्यानंतर सत्ता स्थापना केली होती. मात्र ते आता बोलताना असे म्हटले की मला सत्तेची लालसा नाही, खुर्चीसाठी मी अमित शहा आणि मोदी यांच्यावर निर्णय सोपलेला होता, असं एकनाथ शिंदेंनी म्हटलं आहे.
आता तुम्ही सत्ता कशी घेतली, अमित शहा मोदींनी सत्ता कशी घेतली हे पूर्ण देशाला माहीत आहे. Maharashtra तल्या राजकारणामध्ये हे आता काही लपलेलं नाही. प्रौढांची संख्या तेवढी Maharashtra तली नव्हती, तेवढी संख्या यांनी जास्त या Maharashtra मध्ये मतदानाच्या रूपाने दाखवलेली आहे. संध्याकाळी झालेल्या मतदानाचा डाटा निवडणूक आयोग आमच्याजवळ नाही. हे जे लपवायचं पाप करते आहे ते हे या निवडणुकीने कसे जिंकलेत हे लोकांच्या मताने नाही, हे निवडणूक आयोग आणि या भाजपच्या केंद्रीय नेते जे आहेत अमित शहा आणि मोदी यांच्या आशीर्वादाने निवडून आले, जनतेने नाही. त्यामुळे आम्हाला या सगळ्या गोष्टीचा आता तथ्य त्याच्यातलं काय आहे ते लोकांना कळलेलं आहे. त्याच्यामुळे आता सरकार जे आहे हे कुठल्याही सगळे मतावर डाका टाकून हे निवडून आलेले लोक आहेत. मग यांनी जनतेसाठी काम करावं, पण ज्या पद्धतीनं कोणी म्हणतो सत्तेचा मला लालच नाही, मला कुठलीही लालच नाही, तर संन्यासी होऊन चालले जाणार, ते तर परवडतात. पण हे सत्तेमध्ये बसून Maharashtra आच्या जनतेचं नुकसान करायचा अधिकार तुम्हाला दिलेला नाही. त्यामुळे अशा वक्तव्याच्या बद्दलचा समाचार आम्ही विधानसभेतच घेऊ, कारण की आता अधिवेशन तोंडावर आलेलं आहे. त्यामुळे हे वक्तव्य आमच्या कामाचं आहे. राज्याचे कृषी मंत्री म्हणतात की आम्ही 1 रुपया आता भिकारी पण घेत नाही. हे सगळे जे जखमेवर मीठ चोळण्याचं पाप जे सरकारच्या वतीने चाललेलं आहे, या सगळ्या प्रश्नाचं उत्तर आम्ही त्या ठिकाणी विचारू. आज शिवरात्रीचा दिवस आहे, त्यामुळे मी शिवभक्तीमध्ये आम्ही आहोत. त्यामुळे या पॉलिटिकली प्रश्न तुम्ही मला आज नाही विचारले तर चालेल.
समाज मग आमच्या आमच्या जण नाही मग.
यूबीटी का जो मुखपत्र है सामना, उसमें देवेंद्र फडणवीस की तारीफ की गई है, क्या बताएंगे इसके बारे में?
मुझे लगता है कि इस सब चर्चा का विषय नहीं हो सकता है. Maharashtra में कल ही आपने देखा होगा कि मंत्रालय से कुछ युवा को वहाँ आत्महत्या करने पहुँचे थे. किसी युवाओं ने तो जंप भी कर दी थी नीचे में. तो आज Maharashtra में किसानों के प्रश्न हैं, बेरोजगारी के प्रश्न हैं, महंगाई के प्रश्न हैं. Maharashtra में आज ग्रामीण हो या शहरी एरिया में रास्ते नहीं है, गड्ढों के रास्ते हैं.
ये पीने का पानी का प्रश्न है. Maharashtra में जो पानी मिलता है वो दूषित पानी है, उससे बीमारियां बड़े पैमाने में बढ़ते जा रही है. तो Maharashtra बेहाल है. तो इसलिए पॉलिटिकल यूबीटी ने क्या लिखा उसके ऊपर जाने से Maharashtra की जनता का प्रश्न हमारे लिए सबसे बड़ा महत्व का है और जनता की लड़ाई कांग्रेस लड़े.
Maharashtra महायुती सरकारने मोठा गाजावाजा करत लाडकी बहीण योजना सुरू केली. आता सरकारच्या तिजोरीवर ताण पडतोय म्हणून जी ST मध्ये सवलत देण्यात आली होती 50%, ती देखील बंद करणार असल्याचे त्यांचेच मंत्री प्रताप सरनाईक यांनी सांगितलं आहे. काय सांगाल?
खरं तर आम्ही सुरुवातीला सांगितलं की सरकारने निवडणुकीच्या तोंडावर जनतेचा जो विश्वासघात केला, लाडक्या बहिणीचा विश्वासघात केला, ते आम्ही सुरुवातीपासून सांगत होतो आणि त्याचे परिणाम आता आपण पाहतो आहे. महिलांसाठी बस फ्री ही योजना यांनी जाहीर केली. आता त्याच्यामध्येही ज्यांना लाडक्या बहिणीची योजनेचा लाभ मिळतो त्यांना त्याच्यातून वगळलं जाईल अशा पद्धतीचं सरकारकडून वक्तव्य येत असेल तर हा लाडक्या बहिणीशी धोका आहे. आता लाडक्या बहिणीची संख्या कमी केली जात आहे. सरकारने जेव्हा योजना आणली त्या योजनेमध्ये काय त्रुट्या असतील, काय याचा चुकीचे लोक लाभ घेतील, या सगळ्या गोष्टी तपासून ही योजना आणायला पाहिजे होती. पण मताच्या लालचीपोटी आणि सत्तेची हाव असलेल्यामुळे या महायुती सरकारने राज्याच्या जनतेची तिजोरी लुटली, दिवसाढवळा डाका टाकला. या सरकारवर तर गुन्हे दाखल झाले पाहिजेत. आणि अशा ज्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात योजनेमध्ये लॅकुना होते ते न पाहता या लोकांनी जे लूट तिजोरीची केलेली आहे त्याचे परिणाम यांना भोगावंच लागणार आहे. 3 तारखेपासून बजेट अधिवेशन विधिमंडळाचं सुरू होती आहे, त्याच्यामध्ये सरकारला आम्हाला प्रत्येक प्रश्नावर उत्तर विचारायचं आहे आणि सरकारने ते उत्तर दिलं पाहिजे. आणि सरकारने हे जे पाप केलेलं आहे लाडक्या बहिणीच्या बद्दलचं, मतं घेतपर्यंत लाडक्या बहिणी आणि मत घेतल्यानंतर आता त्या लाडक्या राहिल्या नाहीत का, हे सगळे प्रश्न या निमित्तानं निर्माण झालेले आहेत आणि सगळे प्रश्नांचं उत्तर सरकारने दिलं पाहिजे.
बीडचे मस्साजोगचे सरपंच संतोष नीलम गोऱ्हेंनी उद्धव ठाकरेंमध्ये 2 मर्सिडीज दिल्यानंतर एक पद मिळतं असं वक्तव्य केलं होतं. त्याचा सगळ्या स्तरावरून निषेध झाला. मात्र स्वतः उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी त्यांची पाठराखण केली आहे आणि खरं बोललं तर मिरच्या झोंबले का असं म्हटलं आहे त्यांनी. काय सांगा?
बघा, त्या पक्षाचा अंतर्गत हा प्रश्न आहे, पण खऱ्या अर्थानं डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी अशा पद्धतीचं वक्तव्य करून Maharashtra च्या राजकारणाला खऱ्या अर्थानं काळीमा लावण्याचा एक प्रयत्न त्यांच्या माध्यमातून झालेला आहे. आणि त्याच्यावरच्या प्रतिक्रिया आलेल्या आहेत आणि Maharashtra मध्ये अशा कधीही घटना घडलेल्या नाहीत, पण अलीकडच्या काळामध्ये ज्या पद्धतीनं खालच्या पातळीचं राजकारण Maharashtra त सुरू झालेलं आहे हे Maharashtra साठी भूषणावह नाही.
मंत्र्यांचे जे OSD आहेत त्यांनी 5 लक्ष रुपयाची मागणी केली होती असा गौप्यस्फोट अमोल मिटकरींनी केला आहे. त्याच्यामध्ये महायुतीच्याच मंत्र्यांचे ते OSD होते असंही त्यांनी म्हटलं आहे.
आता मूळ प्रश्न आहे की मुख्यमंत्र्यांनी कालच सांगितलं की काही मॅच फिक्सिंग PA OSD होते, काही भ्रष्टाचारी होते, जे काही 36 OSD आणि PS बद्दलचं मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलेलं आहे ते कोण अधिकारी आहेत, कोणी त्यांना नेमलं होतं, काय त्या मंत्र्यांचा इन्व्हॉल्व होता, या सगळ्या गोष्टी आता मुख्यमंत्र्याला उत्तर द्यावं लागणार आहे. त्यामुळे लवकरच विधानसभेचं अधिवेशन असल्यामुळे या प्रश्नाचं उत्तरच आम्ही विधानसभेतच विचारू.
एकनाथ शिंदे.